श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ramnavami या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला ramnavamiचा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीरामांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाची मनोभावे पूजा करतात. असेही मानले जाते की या दिवशी श्रीरामासह माता सीतेची पूजा केल्याने भक्ताला प्रत्येक दुःखातून मुक्तता मिळते आणि सुख व समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी दुर्गेच्या नवव्या रूपाची सिद्धिदात्रीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. आता या चैत्र शुक्ल नवमी तिथीचा प्रारंभ हा 5 एप्रिलला शनिवारी संध्याकाळी 7:26 होणार असून ही नवमी तिथीची समाप्ती 6 एप्रिलला रविवारी संध्याकाळी 7:22 ही समाप्त होणार आहे. तर आपल्याला ramnavami ही रविवारी म्हणजे 6 एप्रिलला साजरी करायची आहे. हिंदू पंचांगानुसार ramnavamiचा शुभ मुहूर्त सकाळी 11:08 ते दुपारी 1:39 राहील. पूजा मुहूर्ताचा एकूण कालावधी सुमारे 2 तास 31 मिनिटे असेल आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. यावर्षी ramnavamiला अनेक शुभ योग निर्माण होत आहे. या शुभ मुहूर्तावर श्रीरामाची जयंती साजरी केल्याने अनेक पटींनी फायदे मिळणार आहे. ramnavamiच्या दिवशी रविपुष्य, सुकर्मा रवी, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग निर्माण होत आहे. त्यामुळे या दिवशी आपण या काळामध्ये काही उपाय व काही सेवा या आवर्जून करायच्याच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी व आपली सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे काळे तीळ टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या, लाल किंवा केशरी किंवा अगदी गुलाबी रंगाचे देखील वस्त्र परिधान करू शकता. फक्त या दिवशी काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. आता यानंतर आपण घराची शुद्धी करायची आहे. आता भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो, त्यामुळे जर आपण घराची शुद्धी करून मग आपण पूजा सेवा केली तर ती पूजा नक्कीच फलदायी ठरत असते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी किंवा अगदी गोमूत्र घेतलं तरी पण चालेल. आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. त्यानंतर उंबरठ्याचं लेपन देखील करावं.
आता या दिवशी भगवान श्रीरामांची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. आता दिवा लावत असताना त्याखाली आसन ठेवणं देखील तितकेच गरजेचं आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्या ओल्या हळदीने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील आपण कुस्करून टाकायची आहे, कारण की भीमसेनी कापराच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता यानंतर आपण भगवान श्रीरामांची पूजा करायची आहे. भगवान श्रीरामांचा फोटो नसेलच तर आपण बाळकृष्णाची मूर्ती आहे, बाळकृष्णाची पूजा केली तरी पण चालेल, कारण की बाळकृष्णांचं स्वरूप हे भगवान श्रीराम आहे. त्यामुळे बाळकृष्णांना आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे शुद्ध जलाने. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही जय श्रीराम या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं तीर्थ आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. आता भगवान श्रीरामांचा फोटो असेल तर तो फोटो आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता यानंतर बाळकृष्णांना आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच तुळशीपत्र देखील अर्पण करावं. आता भगवान श्रीरामांचा फोटो असेल तर तो फोटो देखील आपण स्वच्छ पुसून त्यांना देखील चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. आता यानंतर भगवान श्रीरामांना आपण पिवळ्या रंगाची फुले आवर्जून अर्पण करावे, कारण की पिवळा रंग हा अत्यंत त्यांना प्रिय आहे. तसेच पिवळा रंग आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. मग पिवळ्या रंगाचा झेंडूचं फूल असेल तर ते जरी अर्पण केलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला ramrakshastotra पठण करायचं आहे. ramrakshastotra हे संरक्षक कवच आहे. त्याचे पठण केल्याने मनुष्य भयमुक्त होतो असे म्हटले जाते. याचे रोज पठण केल्याने अनेक त्रास दूर होतात. तसेच रामरक्षा पठण करणाऱ्या व्यक्तींना दीर्घायुष्य, आनंद, संतती आणि विजय प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते. त्याच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीभोवती एक संरक्षक कवच तयार होते, जे प्रत्येक प्रकारच्या आपत्तीपासून त्या व्यक्तीचे रक्षण करते असे म्हणतात की रामरक्षा पठणाने प्रभू श्रीरामासोबतच पवनपुत्र हनुमान देखील प्रसन्न होतात. ज्या लोकांना संतती आणि धनप्राप्तीची इच्छा आहे तर त्या व्यक्तीने रामरक्षा स्तोत्राचे आवर्जून पठण करावे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसा नसला तर आपल्याला काही एक सुचत नाही. हे 38 श्लोकांचे शक्तिशाली संरक्षक कवच आहे असं म्हटलं तरी पण चालेल.
आता हे ramrakshastotra आपण किती वेळा पठण करायचं आहे, तर आपण हे 13 वेळा पठण करायचं आहे. अगदी 13 वेळा पठण करणे अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपण ramrakshastotra हे पठण करायचं आहे. आता हे पठण करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, त्यावरती तुम्ही झाकण देखील ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी तुम्ही थोडीशी वाटीमध्ये ठेवायची आहे. पिवळी मोहरी वाटीमध्ये ठेवल्यानंतर आपण ramrakshastotra पठण करायचं आहे. सोबतच आपण एक तांब्या भरून पाणी देखील तिथे ठेवलेलं आहे. आता ramrakshastotra पठण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान प्रभू श्रीरामांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण तिथे जे काही पाणी ठेवलं होतं तर ते पाणी संपूर्णपणे अभिमंत्रित झालेलं आहे. आता हे पाणी आपण घरामधील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे, अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो. कारण की आपण जर हे पाणी ग्रहण केलं तर आपल्या ज्या काही आरोग्यासंबंधित समस्या आहे तर त्या तर दूर होतातच, पण आपल्याला कुठलीही नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होते व आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. त्यामुळे या दिवशी असं तीर्थ आपण आवर्जून बनवायचंच आहे. आता यानंतर आपण पिवळी मोहरी देखील ramrakshastotra पठण करताना तिथे ठेवली होती. तर या पिवळ्या मोहरीचं काय करायचं, तर ही पिवळी मोहरी ramnavamiच्या दिवशी घरामध्ये आपण टाकायची आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये ही पिवळी मोहरी टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ही पिवळी मोहरी झाडून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण ही घराबाहेर टाकायची आहे. रात्रभर आपण ही पिवळी मोहरी तिथेच राहून द्यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही नजरबाधा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. दुसऱ्या दिवशी ही पिवळी मोहरी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली देखील टाकू शकता.
आता श्रीरामनवमीच्या दिवशी रामरक्षा ही सिद्ध केली जाते असे म्हणतात. मग आपण या दिवशी 13 वेळा ramrakshastotra पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा पुढे कंटिन्यू देखील करू शकता. अगदी तुम्ही रोज जरी ramrakshastotra पठण केलं तरी पण आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे दूर होत असतात. आता ही सेवा अगदी घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.